ओम साईराम सर्वांना. मी पशुपतीनाथाचे उपवास केलेले आहे, तेच मी व्हिडिओ करून ठेवले होते, ते तुम्हाला पाठवत आहे, तुम्ही पाहू शकता इथे.
करते मी काय काय घेतले ते दाखवते, पाहू शकता तुम्ही. हे आता हे तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे, हे पंचामृत आहे आणि यामध्ये तुपाची वात घेतलेली आहे, ह्यामध्ये मुग आणि जवस घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये तांदूळ आणि भस्म आहे आणि ह्यामध्ये चंदन आहे, गोपीचंदन आहे ओलं आणि हे प्रसाद घेतलेला आहे महादेवाला. आणि इथं भीमसेन कापूर आणि तांदूळ घेतलेले आहेत, 2 अगरबत्त्या, बेलपत्र, गोकर्णाचं फूल आहे हे पहा. आणि ह्या दुर्वा घरासमोरच लावलेल्या आहेत, मी ह्या दुर्वा घेतलेल्या आहेत.
हे पहा, एवढं साहित्य घेतलेलं आहे. आता मी मंदिरात जाते.
आणि
मंदिरात जाताना थोडंसं दोन्ही हातामध्ये असल्यामुळे साडी मधात येत होती. मंदिरामध्ये गेले, अगोदर नंदीची पूजा करून घ्यायची. नंदीचा अभिषेक वगैरे केला, ते शूट नाही झाला, क्लिप ती माझ्या चॅनल डिलीट झाली काही की. सकाळी आहे हे, सकाळी आलेली आहे मी. आता सकाळची ही पूजा आहे. पशुपतीनाथाचं व्रत जर केलं तर 2 टाईम यावं लागतं, एक प्रदोष काळामध्ये आणि एक सकाळी. सकाळी या अभिषेकाला पंचामृत वगैरे सगळं काय तुम्ही बघितलं साहित्य तेवढं घेऊन यायचं असतं. इथे पहा माझी आता पूजा चालली आहे. पूजा सुरू करायच्या अगोदर जो आपण दिवा आणलेला असतो ना तुपाचा, तो लावून घ्यायचा, प्रज्वलित करायचा आणि नंतरच अग्नीच्या साक्षीने देवाचा अभिषेक वगैरे करायला सुरुवात करायची. तर पहा, पहिल्यांदा जलानं अभिषेक केला, नंतर पंचामृतानं अभिषेक करून घेते. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असा आपला निरंतर जप चालूच ठेवायचा. परत जलाने अभिषेक करून घ्यायचा आणि तीर्थ आपण तिथंच पिऊन घ्यायचं, तीर्थ घ्यायचं आणि प्यायचं आपण. आता भस्म लावून घ्यायचं. भस्म लावल्याच्या नंतर चंदन लावायचं. असं सगळीकडं मी म्हणजे भस्म लावून घेते महादेवाला. आणि जे काही आपलं संकट, आपल्यावर काय विपदा, आपल्याला काय दुःख, काय म्हणजे आपले शरीराची पीडा आहे ती सर्व महादेवाला सांगायची आणि हरण करून घे महादेवा असं बोलायचं. तीर्थ पिऊन घेतलं आता मी. आता हे चंदन लावून घेते महादेवाला.
दुर्वा वगैरे वाहून घेतलेली आहे. माझा जप चालूच आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आता इथं प्रसाद म्हणजे दाखवते देवाला, प्रसाद अर्पण करून घेते आणि आता आरती करून घेते महादेवाची. पाया पडायचा आपला संकल्प, काय दुःख असेल ते पूर्ण सांगायचं महादेवाला, तूच तारणार आहेस, तू तारण करून घे सांगायचं, असं सर्व काही. तर आरती झालेली माझी आता सुरू. इथं मी गणपतीची आणि महादेवाची आरती घेतलेली आहे.
नमस्कार, ओम साईराम. आताच मंदिरातून मी जाऊन आले. आता हे जे ताट आहे ना, हेच ताट आता संध्याकाळी आपल्याला घेऊन जायचंय. हे राहिलेला कापूर आणि तांदूळ आहेत आणि हे थोडंसं मूग आणि जवस. पहिला पशुपतीनाथाचा व्रत आहे मी हे अगोदरही एकदा केलेलं आहे. आता हे दुसरी वेळ आहे मी पशुपती व्रत करत आहे हे. आणि पशुपती व्रत खरंच मनाला खूप समाधानी आणि मानसिक जे आपल्याला शांती असते ना ती खरंच खूप भेटते. कारण असं वाटतं की देव आपल्यासोबत खरंच नक्की आपली जी काय आहे हरवून घेणार सगळं दुःख आपलं, असं वाटतं. म्हणून खरंच मानसिक खरंच आधार भेटतो आपल्याला. आणि तुम्ही पण नक्की करा पशुपतीनाथाचं व्रत. आणि आपल्याकडे जे काही साहित्य असेल ना ते घेऊन जायचं महादेवाला, जे भेटेल ते, जे महादेवाला आवडेल का. पूर्ण ताट भरून घेऊन गेलो पण भावाचं मनात नसेल तर काही त्याचा उपयोग नाही. म्हणून भावाने आणि श्रद्धेने घेऊन गेलेलं सगळं अर्पण होतं.
आता मी व्हिडिओ स्टॉप करते, नंतर तुम्हाला भेटते. आता काम करून घेते पटपट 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 आणि सायंकाळी तुम्हाला भेटते मी काय काय.
आता पशुपतीनाथासाठी जो प्रसाद लागतो शिऱ्याचा, तो प्रसाद करून घेत आहे. हे पाहू शकता, मी अगदी छोटं फुलपात्र अर्ध घेतलेलं आहे, अर्ध वाटी अर्ध फुलपात्र साखर घेतलेली आहे. 4 चमचे तूप लागणार आहे आपल्याला आणि 1.5 फुलपात्र दूध लागणार आहे. आता प्रसाद करून घेते, तुम्ही पाहू शकता. आता हे पहा, मी आता त्यामध्ये चांगलं म्हणजे जो रवा आहे तो छान प्रकारे भाजून घेते आणि त्यामध्ये आता 4 चमचे तूप टाकून घेणार आहे. 4 चमचे तूप टाकल्याच्या नंतर छान प्रकारे तो रवा आणखीन छान भाजून घ्यायचा, खमंग असा नाही का भाजून घ्यायचा वास दरवळेपर्यंत. आणि त्यानंतर त्यामध्ये 2 बदाम आणि 2 काजू आणि 2 विलायचीची अशी पूड मी कुटून घेतलेली आहे, पुढं पाहू शकता तुम्ही. आणि ते त्यामध्येच भाजून घेत आहे रव्यामध्येच आता लगेच. हे पहा, एवढंच आता मी म्हणजे टाकणार आहे त्यामध्ये. आणि जास्त प्रसाद नका बनवू, कारण ना तो आपल्यालाच खायचा असतो, दुसऱ्या कोणाला द्यायचा नसतो प्रसाद. हे पहा, आता असं छान भाजून घ्यायचं आणि अर्ध्या फुलपात्र रव्याला 1.5 फुलपात्र मी आता इथं दूध टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता असं छान हलवून एक वाफ घ्यायची. वाफ घेतल्याच्या नंतर मग छान बघा पाहू शकता तुम्ही पुढं वाफ घेतल्याच्या नंतर ना त्यामध्ये साखर टाकायची. शेवटी साखर टाकून परत एक छान एक वाफ घेऊ द्यायची. शिरा एकदम छान प्रकारे होतो. आता बघा मी यामध्ये आता साखर मिक्स करून घेणार आहे. आता छान प्रकारे साखर मिक्स झालेली आहे आणि थोडंसं झाकून ठेवायचं, म्हणजे वाफ घेऊ द्यायची. एकदम छान प्रकारे असा आपला शिरा होतो. छान झालेला आहे शिरा आता. आता म्हणजे आणि मी एका वाटीत काढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही अर्ध्या फुलपात्राचा किती मोठा शिरा बक्कळ झालेला आहे, एक वाटी शिरा झालेला आहे. आता याचे 3 भाग करायचे असतात आपल्याला. आता पहा या ताटामध्ये मी काय काय घेतलेलं आहे.
तर हे पाहू शकता, हे सकाळचं ताट आहे.
तर
हा प्रसाद घेतलेला आहे. 6 दिवे, 5 दिवे तिथं लावायचे असतात मंदिरामध्ये, एक दिवा घरी आणायचा आणि आपल्या उजव्या हाताला मेन दरवाजासमोर लावायचा असतो एक दिवा. आणि आता हे पहा, मला सकाळी फुलं भेटले नव्हते, नंतर मुलांना फुलं आणले जाऊन. रुचकीचे फुलं म्हणतात आणि हिंदीमध्ये आकडेचं फुल म्हणते त्याला. बेलपत्री घेतलेली आहे, 2 अगरबत्त्या, भस्म, तांदूळ, चंदन, कापूर आणि तांदूळ. आणि हे
इथं पाहू शकता, अगोदर लेकरांना म्हटलं अभिषेक करून घ्या. श्रद्धा आता अभिषेक करत आहे, जलाभिषेक. नंतर व्यंकटेशला म्हटलं अभिषेक करून घे बाळा तू पण. त्यांचा अभिषेक झाल्याच्या नंतर मग मी पूजेला बसले. मी पण जलाभिषेक केला प्रदोष काळामध्ये. आता 6:30 वाजले असतील, तो टायमिंग होता. जल जो तीर्थ असतं ना महादेवाचं अभिषेकाचं जो तीर्थ असतं ते घरी पण आणायचं आपण, तिथं पण प्राशन करायचं, लेकराला द्यायचं तिथंच. आणि जी बेलपत्री ठेवलेली असते ती पण तिथंच आपण घ्यायचं आणि कुंदकेश्वर महादेवाचं नाव घेऊन ती बेलपत्री आपण मंदिरातच खायची. आणि जे आता दिवे आणलेले आहेत ना आपण, त्याच्या खाली तांदूळ किंवा फुलं टाकायचे आणि नंतरच दिवे ठेवायचे. खाली तसे दिवे कधी ठेवायचे नाही, त्या खाली फुलं किंवा तांदूळ ठेवायचे. मी फुलं आणि तांदूळ दोन्ही मिक्स ठेवलं. मी हळदी कुंकू आणायचं विसरले म्हणून भस्म लावत आहे दिव्याला. म्हणजे दिव्यांना भस्म लावून नंतर प्रज्वलित 5 दिवे प्रज्वलित करून घेणार, एक दिवा तसाच ठेवून देणार आहे. तुम्ही पाहू शकता मी 5 दिवे असे प्रज्वलित केलेले आहेत आणि एक दिवा तसाच ठेवलेला आहे. आणि दिवे प्रज्वलित केल्याच्या नंतर मी प्रसादाचे आता 3 भाग करून घेणार आहे. पुढे पाहू शकता तुम्ही, आता बरोबर 3 भाग करायचे, 2 भाग तिथंच ठेवायचे आणि एक जो भाग आहे प्रसादाचा तो आपण घरी घेऊन यायचा आणि एक दिवा जो आहे तो घेऊन यायचा आपण घरी. आता 3 भाग झाल्याच्या नंतर त्या प्रसादाला देवाला अर्पण करून घ्यायचं आणि आरती करून घ्यायची. प्रदोष काळात नंतर ही आरती करून घ्यायची. आता भस्म ते सगळं लावून घेते मी, चंदन लावत आहे आता मी. सगळीकडे चंदन वगैरे लावून घेते आणि आरती करून घेते. ह्या टायमिंगला मी आता आरती करून इथं आता तांदूळ मी म्हणजे श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणत तांदूळ आता देवाला हे करत आहे, वाहत आहे. म्हणजे आपण रुचकीचे फुले, पांढरी रुचकी ना महादेवाला अतिप्रिय असते. पांढऱ्या रुचकीचे फुलं आता मी अर्पण करून घेते महादेवाला. 2 प्रकारच्या रुचकी असतात, एक निळसर म्हणजे असती आणि एक पांढरी. तर पांढरी कलरची मला भेटली, ती आणलेली आहे. आता आरती करून घेते इथं.
आता इथं मी प्रसाद अर्पण करून घेते. ओम प्राणाय स्वा, प्राणाय स्वा, व्यानाय स्वा, उदानाय स्वा, समानाय स्वा, ओम ब्रह्मणे नमः मद्यपानीम समर्पयामी असं म्हणून प्रसाद अर्पण करून घ्यायचा. एक दिवा आणि जो प्रसादाचा एक वाटा आहे तो आपण घरी घेऊन यायचा आणि आपल्या उजव्या हाताला आपल्या मेन दरवाजासमोर दिवा लावून घ्यायचा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ती खरंच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला परत एकदा ओम साईराम.